जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
जय जिजाऊ, जय शिवराय. मंडळी, माननीय प्राध्यापक नरूभाऊ खेडेकर यांच्या रूपाने एक सर्वसामान्य गरीब कष्टकरी आणि शेतकरी कुटुंबातील व्यक्ती बुलढाणा जिल्हा लोकसभा मतदारसंघ निवडणुकीसाठी उभे आहेत. काळ्या आईशी अत्यंत घट्ट असं नातं, समाजातील प्रत्येक घटकाच्या मुख्य सुखदुःखामध्ये जातीने उपस्थित राहणारे, मिनी मंत्रालय बुलढाणा जिल्हा परिषदेचा कारभार अत्यंत लिलया हाताळणारे, जिल्ह्याच्या छोट्या मोठ्या प्रश्नांची चांगली जाण असलेल्या माननीय नरूभाऊंना लोकसभा निवडणुकीत सहकार्य करून प्रचंड मताधिक्याने विजयी करा. मी आपणा सर्वांना एक जागरूक नागरिक म्हणून सगळ्यांना विनंती करतो की त्यांच्या नावासमोरील मशाल या चिन्हाचं बटन दाबून त्यांना आपण विजयी कराल ही आशा व्यक्त करतो.
धन्यवाद.